Shri Swami Samarth. आज गुरुवार आणि तुम्हा सर्वांना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला स्वामी कृपेने मंगलमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज गुरुवार असल्याकारणाने मी स्वामींना अभिषेक घालते आणि अभिषेक घालत असताना स्वामींच्या डोळ्यांची उघडझाप तुम्हालाही दिसते का बघा कशा पद्धतीने होते. तर प्रथम मी पंचामृत आणि दुधाने अभिषेक घालून घेतला. स्वामींना छानसा असा अभिषेक घालून घेतला आणि त्यानंतर मला पाण्यानेही त्यांना अभिषेक घालायचा होता. तर मी पाण्यानेही दुधाचा अभिषेक नंतर पाण्याने अभिषेक घालून घेतला आणि पाण्याने अभिषेक घालत असताना स्वामींच्या अंगावरती पंचामृताचे जे काही कण राहिले असतील किंवा कण राहतातच ते संपूर्ण कण मी धुवून काढले. आणि अशा पद्धतीनं मी स्वामींचा अभिषेक चालू असताना सतत तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा नामघोषही होता. ज्या पद्धतीने आपण नामघोष करतो, जितक्या अंतकरणातून आपण नामघोष करत असतो त्याच अंतकरणातून स्वामींच्यापर्यंत तो नक्की पोहोचत असतो. अशा पद्धतीने पूर्ण अभिषेक होईपर्यंत मी स्वामींचा नामस्मरणाचा जप चालूच ठेवला होता. तुम्ही काम करतानाही नामस्मरणाचा जप चालू ठेवू शकता. असं नाही की देवासमोरच बसून तुम्ही सतत श्री स्वामी समर्थाची माळ जपावी. तुम्हाला जिथं कुठे वेळ मिळेल तिथं तुम्ही फक्त स्वामींचं मनापासून हाक द्या. स्वामी नक्कीच तुम्हाला मदतीला येतील किंवा त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नेहमीच राहील. तर अशा पद्धतीनं मी स्वामींना अभिषेक घालून घेतला आणि एका स्वच्छ टॉवेलवरती मी हा टॉवेल फक्त आणि फक्त स्वामींसाठीच आणला आहे. ह्या टॉवेलवरती स्वामींना घेतलं आणि ते जे काही पाणी आहे ते पाणी, जे अभिषेकाचं पाणी आहे ते पाणी मी झाडांना घालणार आहे. कारण हे तुळशीला घातलं तर तुळशीला मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता असते. तर हे मी झाडांना पाणी घालणार आहे आणि हे पाणी मी बाजूला काढून ठेवलं. स्वामींना छानसं असं पुसून घेते. प्रत्येक गोष्ट मी अशी छानशी पुसून घेत आहे, कारण कुठेही पंचामृताचा एखादाही कण राहायला नको, जेणेकरून ते तेलकट पदार्थ सतत स्वामींच्या जवळ राहील. आणि छान असं पूर्ण पुसून घेतलं. त्यानंतर ज्या ठिकाणी मी स्वामींना ठेवते म्हणजे देवघरात, तिथं एक पाट असावा किंवा बरोबर मध्ये स्वामींना ठेवावं किंवा एखादं छानसं वस्त्र असावं. पहिले स्वामी होते त्यांच्यासाठी माझ्याकडे छोटासा पाट होता, पण आता हे स्वामी थोडेसे मोठे आहेत आणि त्यामुळे तो पाट छोटा पडतो, म्हणून मी ह्या स्वामींना छानशा वस्त्रावरती बसवून घेतलं. तर देवघरामध्ये सतत नंदादीप चालूच राहत असतो. तर स्वामींना देवघरामध्ये नेलं आणि त्यांना छानशी शाल आणि फेटा, त्यानंतर त्या शालीवरती रुद्राक्षाची माळही मी अर्पण केली आणि हिना अत्तर मिक्स करून त्यांना टिळाही लावला केशराचा. तर अशी ही शाल आहे स्वामींना कशी दिसते बघा, कारण माझ्याकडे येल्लो शाल आहे पण येल्लो फेटा नाही, हा फेटा त्यांना मॅचिंग होत होता म्हणून म्हटलं की आपण लालच शाल घालू, कारण खरं तर गुरुवारी स्वामींना येल्लो कलर खूप आवडतो, येल्लो कलरच घालायचा होता पण मॅचिंग असं नव्हतं, म्हणून छानशी अशी स्वामींची पूजा झाली, मनही प्रसन्न राहतं. गुरुवार म्हटलं की प्रत्येक स्वामी भक्तांचा आवडता वार. त्यानंतर मी अगोदरच सकाळी छानशी अशी दरवाजासमोर साच्याच्या साहाय्याने रांगोळी काढून घेतली होती, कारण कधीकधी गडबडीत मला वेळ मिळत नाही आणि साचींचा खूपच छान उपयोग होतो. खरं तर गृहिणींसाठी लवकरात लवकर रांगोळी काढण्याचं साहित्य म्हणजे साचा. तर मी साच्याच्या साहाय्याने रांगोळी काढून घेतली आणि थोडीशी कलाकृती वाढवून छान अशी रांगोळी काढली. आणि तुम्हाला आजची ही माझी पूजा कशी वाटली नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो हीच सदिच्छा.